नागपूर जिल्ह्यातील कामठी शहरात गेल्या पाच वर्षांपासून सर्वधर्मीय निशुल्क सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले जात आहे यंदा कन्हान कामठी मार्गावरील साई मंदिर परिसरात तेजस बहुउद्देशीय संस्थेतर्फे हा सोहळा मोठ्या थाटात पार पाडण्यात आला यावेळी दोन जोडप्यांचे विवाह लावण्यात आले तर सोबतच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते दोन हजार सतरा मध्ये स्थापन झालेल्या तेजस बहुद्देशीय संस्थेने गोरगरीबांना आरोग्य सेवा बेरोजगारांना स्वयंरोजगार उपलब्ध करणे बेघरांना देणे आणि शैक्षणिक मदत देऊन सामाजिक कार्याचा आदर्श निर्मिला आहे संस्थेमार्फत युवक युवतींना पोलीस आणि सैन्य भरतीसाठी निशुल्क प्रशिक्षण दिले जाते यामुळे स्वाभिमानी जीवनाकडे पाऊल टाकण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसतो या सोहळ्यातील वधूवरांना लग्नाचे कपडे भेटवस्तू आणि सर्व प्रकारचे साहित्य संस्थेतर्फे पुरवण्यात आले आर्थिक अडचणींमुळे लग्नात उशीर होणाऱ्या कुटुंबांना हा उपक्रम समाजसेवेचा ध्यास साकारतो असे संस्थाधिकारी यांनी सांगितले कामठीतील या सामूहिक विवाह आयोजनाला स्थानिक नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला धर्म जात आर्थिक स्थिती या पलीकडे जाऊन समाजातील सर्व घटकांना एकत्र आणणे हाच आमचा हेतू असे संस्था अध्यक्ष चंद्रशेखर अरगुलेवार इसके बाद सबसे पहले नितिजी जी आपका बहुत बहुत, बहुत तेजस संस्था के प्रांगण में अभिनंदन करता हूँ तो की की खबर चलाते रहते हैं आज हमारे तेजस बौद्धिक संस्था का ये पांचवा सर्वधर्म निःशुल्क सामूहिक उद्देश्य ये की संत ग बाबा के दस सुधी कार्य को हम लगातार चलाते बाबा ने कहा था गरीबों की सेवा करो जिनके पास जो निर्धन लोग जिनके पास पैसा नहीं है की शादी कराओ सामूहिक शादी कराओ भूखे को अन्न दो प्यासों को पानी पिलाओ मैं तो से के वारे वारे जो दस हैं। उसको लगातार कार्यक्रम था हमारी संस्था नीति जी साहब सबसे पहले भर्ती होने के लिए ट्रेनिंग देता हूँ गरीब बच्चों की शादी भी करते है और काम क्षेत्र में नागपुर क्षेत्र में

या सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून संस्थेला नेहमी पाठबळ देणारे महेंद्र भूटानी अध्यक्ष सीए सुनील विशेष अध्यक्ष सीए सुनील विशेष अतिथी संस्थेचे वरिष्ठ मार्गदर्शक जगन्नाथ फाले प्रमुख अतिथी कवठा ग्रामपंचायतचे सरपंच निलेश डफरे सत्कारमूर्ती उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर प्रशांत डांगोरे विशेष अतिथी म्हणून पूर्व पार्षद संजय चौरे तसेच अन्य गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते